शिवण्याला चिडवताय की तुझे पप्पा राहिले खाली. शिवण्या येत आहे, येत आहे, शिव शिव थांब, येत आहेत.
वामन भाऊजी
शिवण्या जाऊ नको, शिव येत आहेत, येत आहेत, जाऊ नको.
आणि आता कपल डान्स झाला पाहिजे आणि नाव झालं पाहिजे. नाव घे.
कोण?
हो, असं नाही, संदेश वगैरे नाही हं. असं ह्याच्यात नाव घ्यायचं.
हा, नाव घ्या, नाव नाव घ्या, नाव घ्या.
सिम्पल नाही, सिम्पल नाही घ्यायचं, नाव घ्या.
बापरे,
हा हा हा, पुढे.
भाजी भाजी वडापाव.
भाजी भाजी बटाट्याची भाजी. मी छान छान वडापाव खातो.
माझी आजी, माझी आजी आणि माझी माझी.
ए झाला झाला वडापाव. ए करून टाक पॅक ते.
सो पुण्यावरनं प्रगती एक्सप्रेस आणि कर्जतपर्यंत यायचं आणि कर्जतवरनं लोकल पकडली नेरळसाठी. आणि नेरळचं जे स्टेशन आहे कर्जतवरनं, तर एक स्टेशन सोडून दुसऱ्या स्टेशनला नेरळचं स्टेशन येतं. सो आता फायनली नेरळचं स्टेशन जवळपास आलेलं आहे आणि नेरळच्या स्टेशन गेल्यावर पुढे बघूयात.
हे स्टेशन आहे, इथून माथेरानला जायला आपल्याला टॉय ट्रेन भेटते, पण आता सध्या गाडी नाही आहे. आम्ही जाणार आहे फोर व्हीलरने.
तर आता आम्हाला गाडी नाहीये, पण काय करणार, तुम्ही जर आले तर थोडे ऑनलाईन तिकीट वगैरे काढता येतात ना?
नाही पण नाही येत, नाही येत.
नाही भेटत? अरे देवा.
इथे येऊन लाईन लावावं लागते.
सो फायनली आम्ही नेरळच्या स्टेशनला पोहोचल्यानंतर इथून माथेरानला जाईपर्यंत टॉय ट्रेन आहे. तर इथं टॉय ट्रेन मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आहे. सो अशा प्रकारे मस्त छोट्याशा टॉय ट्रेन आहेत. आणि आपल्याला आता असं आहे, आम्हाला ट्रेन भेटणार नाही, ते बॅड लक आहे. पण <laughs> आम्ही चाललो आहोत. आता बघूयात कशा पद्धतीने निघतो. आता कसं आहे, सगळ्यांसोबत आहेत तर प्लॅनिंग थोडंसं चेंज पण होऊ शकतोय.
सो फायनली आम्ही नेरळच्या स्टेशनवर आलेलो आहोत आणि इथं जर तुम्हाला टॉय ट्रेनचा आनंद घ्यायचा असेल त्यासाठी थोडंसं कष्ट घ्यावं लागतील आणि आधीच थोडंसं प्रिपरेशन करावे लागेल तिकीट काढण्यासाठी. सो आमचं बॅड लक आहे, सो आम्हाला टॉय ट्रेनचा आनंद घेता नाही आला. तर बघूयात पुढं जर घेता आला तर तो तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. सो आता इथं जर टॉय ट्रेन नसली सो माथेरानपर्यंत कसं जायचं, तर त्यासाठी टॅक्सीसुद्धा इथं अवेलेबल आहेच. सो टॅक्सीवाल्याला इथं पर पर्सन 100 रुपीज द्यावे लागतात आणि त्यानंतर 6 जणच अलाउड असतात टॅक्सीमध्ये, 6च्या वर ते घेत नाहीत. तर आता इथं आम्ही चाललो आहोत लेफ्ट राईट करत टॅक्सीपर्यंत. तो रिक्षा पण इथं असतात, बहुतेक त्या रिक्षा माथेरानपर्यंत जाऊ शकणार नाही, कारण की मला तिथं गेल्यानंतर कळालं की अरे माथेरान खूप वरती आहे. सो मी बघितलेलं सुद्धा नव्हतं, ही माझी फर्स्ट जर्नी आहे माथेरानची. तर आता आम्ही असं लेफ्ट राईट करत चाललेलो आहोत आणि इथं एक सिस्टम त्यांची आहे की इथं सगळ्यांनी जे टुरिस्ट आहेत तर ते एका लाईनशीर असे बघू शकता, असं आम्ही एका लाईनीत चाललेलो आहोत सगळेजण. आणि हे मला कळालंच नाही आधी आपण चाललो कशासाठी, आणि नंतर गेल्यानंतर कळालं की अरे टॅक्सीसाठी ही लाईन आहे. तो टॅक्सीमध्ये बसण्यासाठी प्रत्येकाला 6-6 जणच बसायचे आहे टॅक्सीमध्ये. आणि इथं घोळ झाला की शिव तिचे पप्पा पुढे गेलेत, श्रेया आणि मी इथं राहिलेलो आहोत. सो आता एका टॅक्सीमध्ये आम्ही सर्व लेडीजच जाणार होतो, तर 6-6 जण असे टॅक्सीमध्ये बसून ते नेत असतात.
सो आम्ही आता असं टॅक्सीनी चाललो आहोत माथेरानला. तर ब्लॉग बघत राहा, कंटिन्यू करत राहा. सो आम्ही असं डिवाइड होऊन सहा सहा जण टॅक्सीमध्ये बसलेलो आहोत. सो बाकीचे आहेत ते पाठीमागनं येत आहेत. तर बघू वरती गेल्यानंतर काय होतं, कसं होतं, कंटिन्यू करत राहा. चला. सो फायनली आम्ही आता वरती आलेलो आहोत आणि इथं पण टॉय ट्रेन आहे का?
आहे आहे आहे.
मला असं वाटलं होतं. हो, आमची मी माझी पाठीवरच घेतली होती, पाठीवरच घेतली होती मी बॅग. सो बाकीचे आहे ते
नाही, आमचा मोठा ग्रुप आहे, थांबा सगळे.
नाही, अजून सगळे येतील ना त्यानंतर करू. सो स्टेप बाय स्टेप करून असं टॅक्सीमध्ये आता सगळेजण येत आहेत. आणि मला असं वाटलं टॉय ट्रेन तीच आहे की काय, पण पुढे आता कळालं की पुढे टॉय ट्रेनचं आहे. So just wait and watch. आणि आता आपण बघूयात तिथं कसं काय आहे, मी तुम्हाला पुरेपूर दाखवेल. सध्या चार्जिंगसुद्धा माझ्या मोबाईलची थोडीशी कमी झालेली आहे, तर सगळे जमले की मग मी तुम्हाला दाखवते काय आहे पुढची प्रोसेस. तर चला मग व्लॉग कंटिन्यू करत राहा. टॉय ट्रेन जर झाली शक्य तर टॉय ट्रेनचा आनंद घेऊ, नाहीतर मग रिक्षासुद्धा इथे अवेलेबल आहेत. तर ज्यांना कोणाला रिक्षाने जायचं असेल तर रिक्षाने सुद्धा जाऊ शकतायत. तर चला मग बघत राहा.
अरे बापरे, माकडांनी जर माझं उचलला ना खरंच मोबाईल, तर तिथं पत्र्यावर बसलेलं आहे. असं नाही दाखवत. थांब ना. आणि इथं आता आम्ही थांबलेलो आहोत, सगळेजण जमले की त्यानंतर मग आम्ही निघूयात.
नाही हो, हे बघा, एक तिकडे बसलेलं आहे.
हा, माकड बसलेलं आहे. आणि माथेरानचं आपलं इथं पॉइंटला आपण आलेलो आहोत. तिथून टॉय ट्रेन आहे. टॉय ट्रेननी मग आम्ही पुढचा प्रवास करणार आहोत. सो आता
हो, आमची फॅमिली आली.
हा, आले आले.
अरे, ट्रेन बुक करायची, इथून परत 5 तास लागतायत.
शिव, मजा आली?
टू व्हीलर पण जमलं माहिती का?
शिव, मंकी मंकी कुठे? खाली बघ. ए वाव, क्यूट क्यूट.
कोणत्या अँगलने क्यूट दिसतंय रे तुला?
अरे किती माकडं आहेत. मला वाटतं यांनी जाळी त्याच्यामुळेच लावली असेल बहुतेक, बर का.
डायरेक्ट टॉय ट्रेनची तिकीट तिकडे जाऊन काढायची असते.
हो का?
इथे एंट्री.
ओके, आम्हाला माहितीच आहे ही एंट्री आहे.
आता आम्ही एंट्री केली आहे माथेरानला. तिथं 50 रुपये तिकीट आहे. तर ते तिकीट काढल्यानंतर इथं अमन लॉजचं म्हणून स्टेशन आहे, तिथून भेटतं का ट्रेन आम्ही बघणार आहे. आणि त्याच्यापुढे नाही भेटली तर ई रिक्षा म्हणून आहे, तर ती भेटते का बघूया. नाही भेटली तर आम्हाला वॉकिंग करत जावं लागणार आहे. तर
हा, नाही, टॉय ट्रेनची मस्त जर्नी व्हायला पाहिजे यार.
हो,
इन्स्पेक्शन आता हे काय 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 झालं?
काय इन्स्ट्रक्शन सांगताय?
काय कॅन्सल झालं?
इन्स्ट्रक्शन.
ओके. <laughs> सो अशा प्रकारे आमचा मस्त प्रवास चाललेला आहे सगळ्यांसोबत. सो मस्त असं गार वाटतंय आणि आपण भरपूर असं वरती आलेलो आहोत. भरपूर रश आहे, पण सध्या सुट्ट्या आहेत ना, तर भरपूर रश आहे. हो, हॉर्स पण आहे तिथं.
मला राईड करायची आहे.
नाही, राईड नाही भेटत ती. तर इथे तुम्हाला भरपूर असे ऑप्शन मिळतील, मी तुम्हाला सांगते. वाव, इथं हॅट्स हे घेतलेले शिव. सो इथे तू घेतलेले. हा, कोणता घेताय तुम्ही? घेताय का?
कसं दिसतोय?
बघा की.
थोडस ऊन येत आहे चेहऱ्यावर.
ठीक आहे ना?
हा, चांगलं दिसतोय. तिला पण घ्यायचं आहे श्रेयाला. नाही म्हणते.
श्रेया, घ्यायचं तुला?
शिव थांब बेटा.
ए मयूर थांब.
सो इथे ना जर तुम्हाला टॉय ट्रेनची नाईट सीट अवेलेबल झाली तर तुम्ही हॉर्स रायडिंग पण आहे इथं, म्हणजे तुम्ही घोड्यावर पण जाऊ शकतायत. आणि त्यानंतर तुम्ही रिक्षासुद्धा आहे इथं, तर रिक्षाने सुद्धा ते तुम्हाला ते आपल्या हॉटेलपर्यंत सोडवतील.
मी ड्रेस आणला, ड्रेसवर घालायला भारी आहे पप्पा.
कोणता हा कलर छान
पप्पा मला माझ्या आवडीचे ड्रेस आणले मी जाताना घालायला.
तो पिंक, तो पिंक, डार्क पिंक, हा वाला, हा वाला. याच्यात मनी आहेत ना, त्याच्यामुळे छान वाटेल. शिवकडे आहे पण शिवचं आणलं गेलं नाही यार, शिवचं आणायला पाहिजे होतं. तर अशा प्रकारे आम्ही बघणार आहोत. तर आम्हाला टॉय ट्रेनचं तिकीट जर भेटतं की नाही भेटतं, जर नाही भेटलं तर मग बघू आता कसं.
बघा आता चला.
तर किती मेंबर, आम्ही भरपूर मेंबर आहोत, त्याच्यामुळे आम्हाला रिक्षा काही ठीक नाही पडणार. त्याच्यामुळं काय करता काय माहिती नाही. जर टॉय ट्रेनचं आहे माझी इच्छा खरंच, कारण की आपण आलो आहे त्या पॉईंटला, तर टॉय ट्रेनचा एन्जॉय तर झालाच पाहिजे. सो बघूयात कसं होतं काय होतं.
पिंक छान दिसतो.
तर इथं छान छान असं नाही का पेरू आहेत, काय काय गोष्टी भरपूर, जांभळं वगैरे काय काय आहे.
ते घ्यायचं आहे का तुला? नाही नाही, एकच तुला
आणि स्टार फुल, जे स्टार फ्रूट आहे.
एक दिदीच घालून घेतो नंतर.
घेतला चष्मा? हो. सो आता आपण टॉय ट्रेनने जाणार आहोत ना,
मग
चल
छान वाटेल मस्त असं व्हिडिओज वगैरे शूट करू.
छान वाटेल मस्त. आता थंड थंड वाटतंय छान.
आणि आता थोडंसं गार पण वाटतंय. आपण भरपूर वरती आलेलो आहोत आम्ही आणि आमच्या हॉटेलपर्यंत आम्ही जाणार आहोत. आणि हॉटेलकडे पर्यंत गेलो की त्यानंतर व्हिडिओचा एंड मी तिकडेच करेल.
चला, ये चला चला.
असे घोडे आहेत इथं मस्त असे घोडे. तर तुम्हाला घोड्यांवर आम्हाला भीती वाटते बाबा, घोड्यांची रिस्क नको घ्यायला. सो इथून किती किलोमीटर आहे?
5.5.
5.5 का?
2.5 किलोमीटर.
हा हो का?
2.5.
तर मस्त असा व्ह्यू तुम्ही बघू शकता, एकच नंबर असा व्ह्यू आहे. ओ काय घेतलं का? हा छान आहे. शिवचं आणलं नाही मी. काय काय करताय तुम्ही दोघं? हो दोघांनी बघा इकडं. आहो दोघांनी बघा इकडं. तुम्ही दोघं, तुमची जय वीरूची जोडी.
अय जय वीरू, बघा फोटो.
हे तुमचे जय वीरू हे ऑफिसला दोघं सोबत असतात.
यस.
<laughs> जय वीरू आहे ते, जय आणि वीरू. <laughs> एकदा एकदा तुमची व्हिडिओ काढा बरं का श्रेयपा. तर मस्त असा व्ह्यू तुम्ही इथं बघू शकताय. तर असे घोड्यांवरती रायडिंग करतात सगळे. आणि आम्ही तसं त्याच्यामुळे ह्यांनी मला म्हटलं होते की बॅगा वगैरे जरा कमीच घे. हा
मॅगी विगी लावली ना इकडे, माकड नाही खाता शेंगा.
काय माकड काय माहिती नाही बेटा. हो छान आहे ना व्ह्यू, मस्त वाटतं यार.
आता आम्हाला गाडी भेटली नाही, गाडी आहे 1:30 वाजताची ट्रेन. तर आम्ही जाणार आहे चालत चालत ट्रॅकने. तर ट्रॅकने चालायला बी 3 किलोमीटर आहे रस्ता, तर मजा येईल कारण आजूबाजूला वातावरण खूप छान आहे.
हा रेल्वे ट्रॅकनी ना, वाव.
हा रेल्वे ट्रॅक. पेरू चलो.
पण थांबा, मला सोडू नका लांब <laughs> रेल्वे ट्रॅकवर.
सो हे आहे टॉय ट्रेनचं स्टेशन. सो आता इथून एका साईडने आपल्याला वॉकिंग करत जायचं आहे. जर ज्यांना कोणाला इच्छा असेल तर ते रेल्वे ट्रॅकने सुद्धा जाऊ शकत आहेत. पण मग आधी नंतर म्हटले की आपण ह्या साईडने जायचं, नंतर मग म्हटले काय रेल्वे ट्रॅकने जाऊयात, मस्त आनंद घेत. सो त्यानंतर मग आम्ही रेल्वे ट्रॅकने निघालो.
सो आम्ही आता ट्रॅकनी चाललेलो आहोत. मस्त असा एन्जॉय होणार आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. मस्त वाव फील भारी येतोय.
बायकोच्या त्रासाने वैतागलेला पंकज रेल्वे खाली.
<laughs> हे हाय, लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत आता आम्ही चाललेलो आहोत. सो आम्हाला टॉय ट्रेन नाही भेटली, मिस केलं. तुला घ्यायचा?
ए लाईनीने उभं राहा, फोटो काढा.
हा काढू ना.
ए उभं राहा लाईनीने असं. या इकडे माझ्याकडे मोबाईल.
आंबटे खूप, आंबटे खूप.
ए चला फास्ट फास्ट.
बापरे, यांनी एकदम फास्ट फास्ट. बापरे किती मस्त व्ह्यू आहे यार. बघ हे बघा, मस्त असा व्ह्यू आहे. मुलींनी एकदम तिथं ब्रेक घेऊन घेतलेला आहे. इथं ती इथं ती व्हिडिओ काढायला पाहिजे. दोने नोकी पटरी पे ते का ती व्हिडिओ करायला पाहिजे. इथं मुलींनी इथं स्टॉप घेतलेला आहे. आम्ही चाललो आहोत. अरे हे किती स्पीडने चालले यार. पेरू पेरू घ्या ना.
हा पुढे पण आहे, चल पुढे. अरे गर्दी नाही, गर्दी बरोबर रस्त्याला पेरू पेरू दे.
<laughs> <laughs>
जवळ जवळ आलं की डायरेक्ट जेवायला सोडणार तुला.
भूक लागली आता, भूक. टॉय ट्रेनने किती छान वाटत असेल ना खरंच. मस्त असा व्ह्यू आहे इथला, सगळा असा जंगल सारखा भाग आहे. पण टॉय ट्रेनपेक्षा पण ना खरंच असं हे वॉकिंग करत जातोय ना तर ते अजून छान असं वाटतं माहिती का. आणि सगळेजण आम्ही एकत्र आहोत ना. सगळ्या पाहिजेत. आम्ही सगळ्यांनी व्हाईट टी शर्ट घातलेले आहेत आणि ब्ल्यू जीन्स घातलेली आहे. कोणी या. तर आम्ही ना आता तरी आपण 1-1.5 किलोमीटर झालं असेल आपलं चालून.
हो, 1.5 किलोमीटर झालं.
हो, 1.5 किलोमीटर झालं.
सो 1.5 किलोमीटरपर्यंत चालत आलेलो आहोत आणि आता थकलो आणि थोडासा रेस्ट घेतलेला आहे.
विश्रांती करतोय आता आम्ही. विश्रांती.
विश्रांती थोडीशी घेतलेली आहे. आणि
क्षणभर विश्रांती.
हा माणूस फक्त हात दाखवतो, काय बोलत नाही.
हा, ते फक्त हात दाखवतात. अहो काही बोला.
दम लागला दम.
हा.
बोलणे दम लागला.
वयानुसार असंच होतं. वयानुसार.
हाँ, मैं तो थक गया अभी.
वय 50 आहे तरी पण पायी चालतो.
वय झालंय.
आता आम्ही थोडा रेस्ट घेतो आणि याचा पुढचा प्रवास आमचा आनंदमयी असं होणार आहे. सो तुम्ही व्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा आणि लाईक करा मला, <laughs> यांना पण करा, सगळ्यांनाच
चल दादा.
मला पण.
करा. सो ही आपली पहिली व्हिडिओ व्लॉग आहे आपला माथेरानचा. आणि सगळ्यांसोबत लास्ट टाइम दापोलीला गेलो होतो, पण त्यावेळेस व्लॉगिंग वगैरे केलेली नव्हती. सो यावेळेस सगळ्यांसोबत तुम्हाला बघायला मिळेल की आमची ट्रिप कशी असती.
चलो.
माथेरानचं रेल्वे स्टेशन किती किलोमीटर?
1.5 किलोमीटर.
मग आता अजून आपल्याला 1.5 किलोमीटर चालायचं आहे.
येस.
हो माय गॉड, हा थकले आता, काही खरं नाही बाबा आता यांचं.
बॅग घेऊन.
आता नेमकं कुठून पर्यंत चालायचंय. आणि हा व्ह्यू बघू शकताय.
ते बघ, ते बघ, ते बघता कसे बघते पप्पा.
इतकंच पप्पा कसे बघताय, लांबून बघतायत ते. ही अशी आमची टीम आहे. हो, तू कुठं होती बाळा? तू आम्हाला भेटलीच नाही. तू पुढं होती का? मजा येते?
मग देखो, ये मेरी मम्मी है, व्लॉग बना रही हूँ, मैं भी बना रही हूँ.
आवडलं? हाँ, आप भी बना रहे हो व्लॉग और एंजॉय.
यस, चलो.
एंजॉय.
टाकले ना नक्की. हा.
चला चला.
लास्ट स्टेशन.
हो बोला की चला.
चलो 2x2.
<laughs> बिचारे ते कुली बघा ना, आमच्या सोबतच त्यांनी सगळं ते कॅरी केलेलं आहे सामान सगळ्यांचं आहे. आणि आम्हाला लागलाय दम. तर ते बघा खालून वरपर्यंत एकदम कॅरी करत येत आहेत सगळं सामान. सो आपलं हॉटेल कुठे आहे हो? सो आमचं आता हॉटेल येईल, आम्ही तुम्हाला सगळं काही सांगू, तसं तुम्ही ब्लॉग बघत राहा. आपलं हॉटेल आहे नाही, थांब ना बघू ना, हॉर्स लँड आहे ना. हे तर पॉइंट्स दिलेले असतात त्यांनी, मंकी पॉइंट, हार्ट पॉइंट.
दोन्ही एकत्र का?
दम लागला यार.
इकडे बघ, इथे लिहिले.
तुला आनंद कुठे येणार माहितीये का? आनंद आनंदा जेव्हा तू थोडस थंड होऊन पाण्यात पडशील तेव्हा तुला त्याचा आनंद घेईल.
हा अजून किती किलोमीटर आहे? 5 मिनिटं. ओके. सो आमचे सगळे हळूहळू सगळे जी आमची टीम आहे ती सगळे हळूहळू येत आहे. सो माझ्या मोबाईलची चार्जिंग पण आता ना काय हो ना, बघा ना.
अरे म्हाताऱ्या माणसाला बघा,
हा हा कोण?
बायकोची बॅग घेऊन कुठे गेला निघून वामन.
हो वामन भाऊजी. आणि ते नाही, ते त्यांनी बॅग धरलेली ते कुली बघा ना.
वा लहान पोरं मागे अजून.
सो माझ्या मोबाईलची चार्जिंग पण डाऊन झालेली आहे. हॉटेलला गेले का पहिले मोबाईल चार्जिंगला लावते आणि त्यानंतर मग पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला आमचं जे पॅकेज आहे
हा, याचा टूर दाखवू आम्ही, म्हणजे
हॉटेलचा टूर आणि त्यानंतर पॅकेज जे कसं काय ठरलेलं आहे ते पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आत्ता फक्त ह्या ब्लॉगमध्ये आपण हॉटेलवर एंट्री करूयात, त्यानंतर मोबाईल वगैरे चार्जिंग लावेल आणि त्यानंतर थोडं फ्रेश होऊ आणि मग भेटूया पुन्हा छानशी अशा नेक्स्ट पार्टमध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू करत राहा. सो अजून
नेक्स्ट ब्लॉग मध्ये नक्की बघा. हा चलो बाय.
<laughs> बाय नाही, आपण एंट्री वगैरे दाखवून देऊ.
एंट्री दाखवू फक्त आम्ही तुम्हाला बस. ठेव आता.
चला, दम लागलाय फार पण. हॉर्सलँडला आलेलो आहोत आपण आणि हे बघा हे आमचे स्टॅच्यू इथं उभे आहेत आपल्या स्वागतासाठी.
पर सीट 30 रुपये वाचलेले आहेत.
स्टॅच्यू इथं हॉर्सलँडनी अवेलेबल केलेला आहे, तर नक्की सपोर्ट करा, लाईक करा.
चला, welcome, welcome, welcome to hot line.
so चला,
Please come, please come. Welcome to you all of you.
welcome.
You are heartily welcome over here. Yes, come on, come on.
अजून इथून सुद्धा आपल्याला मला वाटतं की तिथं थोड्या अंतरावर, 5 मिनिटाच्या अंतरावर चालावं लागेल आणि त्यानंतर मग आपण आपल्या हॉटेलजवळ जाऊ आणि हॉटेलचं तुम्हाला एकदा दाखवून देऊ एंट्री आणि त्यानंतर मग नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण पुढचं हॉटेलचा पूर्ण रिव्ह्यू बघूयात. सो चला. सो इथं तुम्ही हॉटेल बघू शकता, प्रमाणाच्या बाहेर कोपऱ्यात आहे. सारखे ताई.
हॉटेल कुठं आलंय? सो इथं हॉटेल आमचं बघू शकता. अजून पण रस्ता संपत नाहीये.
इथे अजून पण आपल्याला खूप काही चालायचंय. या कंटिन्यू.
या, चला कंटिन्यू करत राहा. तो अजून कुठं कुठं गेलेले आहेत काय माहिती लेडीज. हो बाई, इकडे पण आता प्रणा, हा व्ह्यू बघ किती सही आहे. छान आहे. सो माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, माझी बॅटरी डाऊन झालेली आहे. सो इथे बघा, फायनली हे हॉर्सलँड आहे हॉटेल. सो इथं आपण जाणार आहोत. चला
चला येऊ द्या.
तर आता आपणच स्वागत करतोय हॉर्सलँड. सो ही आहे एंट्री आणि फायनली आम्ही आता हॉर्सलँडच्या हॉटेलमध्ये आमच्या पोहोचलेलो आहोत. सो बघू शकता एंट्री, मी तुम्हाला दाखवते. चला.